पप्पा, संत चोखामेळा यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध होता का?
हा बेटा. नाही बेटा, उलट बाबासाहेबांना संत वाङ्मयाविषयी किंवा संतांविषयी प्रचंड आदर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बहिष्कृत भारत असेल, मूकनायक असेल, तर या दैनिकाच्या मुखपृष्ठाच्या वर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत वचन म्हणजे संतांचे अभंग त्या ठिकाणी लिहिलेले. जगद्गुरु संत तुकोबारायांचे अभंग सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेकदा वापरले. संत चोखामेळा याच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी एक गोष्ट सांगितली की संत चोखामेळांचे अभंग अतिशय चांगले होते, परंतु संत चोखामेळा हे तत्कालीन समाज व्यवस्थेला मान्य करणारे असे संत होते. त्या काळामध्ये संत नामदेवांनी सगळ्यात पहिल्यांदा वारकरी संप्रदायामध्ये समता आणण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन 18 पगड जातीचे जे लोक होते, कुंभार असतील, माळी असतील, सोनार असतील, लोहार असतील, सुतार असतील, या सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम संत नामदेवांनी केलं. एक आख्यायिका बेटा अशी सांगितली जाते की संत चोखामेळा यांचं निधन झालं, त्यांच्या अंगावर भिंत पडली आणि त्यांचा मृत्यू झाला. ही गोष्ट जेव्हा संत नामदेवांना समजली तेव्हा मंगळवेढ्याला जाऊन संत नामदेवांनी त्या भिंतीखाली, असं सांगितलं जातं, त्यांची जी अस्थि होती त्या अस्थीतून विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता आणि ते सगळे अस्थि जमा करून संत नामदेवांनी पंढरपूरला नेऊन विठ्ठलाच्या मंदिराच्या बाहेरच संत चोखामेळाची समाधी त्या ठिकाणी निर्माण केली. तुला एक गोष्ट सांगतो बेटा की ह्या म्हणजे महार समाजापैकी तत्कालीन संत चोखामेळा हे महार समाजाचे असल्यामुळे महार समाजाची सुद्धा दिंडी जायची. तो आदर्श तत्कालीन महार समाजाच्या समोर होता, परंतु बाबासाहेबांना समाज व्यवस्थेला विरोध करणारा आक्रमक असा संत हवा होता. पुढे त्यांचं सगळं कुटुंबच बेटा संत चोखामेळांचं, त्यांची पत्नी सोयराबाई असेल, त्यांचा मेवणा बंका असेल, त्यांची बहीण असेल किंवा त्यांचा मुलगा असेल, या मुलाने मात्र बंडखोरी करून आम्हाला अस्पृश्यतेची वागणूक का दिली जाते याच्या संदर्भात देवाला प्रश्न विचारणं सुरू केलं. एक आठवण तुला अशी सांगतो बेटा की देहू रोडला म्हणजे धर्मांतराच्या आधी बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी बसवली. तिथले लोक जेव्हा बाबासाहेबांना निमंत्रण द्यायला गेले तेव्हा संत चोखोबाचं मंदिर त्या ठिकाणी करायचं होतं, म्हणजे त्या मंदिराला नाव त्यांना द्यायचं होतं, परंतु बाबासाहेबांनी चोखोबाचं नाव न देता आपल्या समोर बुद्धाचा आदर्श निर्माण व्हावा, सगळ्यात पहिल्यांदा 25 डिसेंबर नाताळाच्या दिवशी बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी बसवली आणि सांगितलं की आपला आदर्श हा बुद्ध आहे, त्यांना आपण ते स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणून विरोध त्यांचा चोखामेळांना नव्हता, परंतु चोखामेळांचा आदर्श तत्कालीन अस्पृश्य समाजासमोर जाऊ नये, माणसातला स्वाभिमान जागृत व्हावा, त्यांनी अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्यासाठी पेटून उठावं, अशी बाबासाहेबांची समाजाला त्यावेळी शिकवण होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजाला चोखामेळाच्या ऐवजी स्वाभिमानी बनण्याचा, व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा असा संदेश बाबासाहेबांना द्यायचा होता. असा तो संदर्भ आहे बेटा, लक्षात आलं तुझ्या?